बघ खजूर कुठे आहे? हाय कर, हाय हाय कर. नाही मोडलं, उगी खजूर पडले एक. आगाव. स्वेटर कोण दिलं तुला? स्वेटर कोण दिलं?
नमस्ते.
स्वेटर कोणी दिलं तुला?
बाबा.
तू काय खाते? काय खाते? काय खाते? भजी. बघू, उभा राहा, उभा राहा बघू. उभा राहा, उभा राहा. काय मोडलं? कोणी दिले? काय खाते बघू? काय खाते? काय खाते? कोणी? काय आहे? काय आहे ते? काय देऊ? खजूर देऊ का? काय आहे? खजूर. बी काढा. हां, बी काढून खावा. काय आहे? एकाळे एकाळे. तू खा की, तू खा त्रिशा, तू खा, तू खा, तू खा. तू काय खात्या? खजूर. हं?